नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, सध्या अधूनमधून होत असलेल्या ढगाळ वातावरणामुळे व पावसामुळे द्राक्ष बागेतील सूक्ष्म घड निर्मितीसाठी अडचण येऊ शकते का? उत्तर होय. त्याची काही महत्त्वाची कारणे आहेत, ते आपण बघूया. पहिले कारण आहे, ढगाळ वातावरणामुळे किंवा पावसामुळे वेलीमधील जिब्रेलिन लेवल वाढते व सायटोकायनिन लेवल कमी होते. दोन, अशा वातावरणामध्ये काडीला, डोळ्यांना व पानांना योग्य प्रमाणात सूर्यप्रकाश मिळत नाही. तीन, शेंड्याचा जोम वाढतो, त्यामुळे वेलीमधील नायट्रोजनची लेवल वाढून फॉस्फरस व पोटॅशची कमतरता येते. चार, या वातावरणामुळे रोग व किडींचा प्रादुर्भाव वाढ, पाने लवकर खराब होण्याची शक्यता असते. ढगाळ वातावरणामध्ये तसेच पावसाळी वातावरणामध्ये सूक्ष्म घड निर्मितीवर विपरीत परिणाम होऊन सूक्ष्म घड निर्मिती कमी प्रमाणात होते. प्रश्न क्रमांक दोन, या ढगाळ वातावरणामध्ये तसेच पावसाळी वातावरणामध्ये सूक्ष्म घड निर्मिती चांगल्या प्रकारे करण्यासाठी काय उपाययोजना करता येतील? उत्तर, अशा ढगाळ वातावरणात किंवा पावसाळी वातावरणामध्ये वेलीची वाढ नियंत्रित ठेवण्यासाठी एक्सपोर्ट प्लॉटसाठी आपण टिल्ट तर लोकल प्लॉटसाठी लिहोसिनचा वापर करू शकतो. त्यामध्ये झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नासचा वापर करावा. दोन, सायटोकायनिन लेवल वाढवण्यासाठी सिक्स बी ए, फ्रुटफुल यांसारख्या संजीवकांचा वापर करावा. तीन, डी एन ए आणि आर एन एचे गुणोत्तर नियंत्रित करण्यासाठी युरेसिलचा वापर करावा. चार, गरजेनुसार इथ्रेलची देखील फवारणी आपण करून वाढ नियंत्रित ठेवू शकतो. या उपाययोजनांबरोबरच सर्व पानांवर, काड्यांवर सूर्यप्रकाश योग्य प्रमाणात पडेल अशा पद्धतीने कॅनोपी नियोजन करावे. त्यामध्ये जिथे गर्दी जास्त असेल अशा ठिकाणी गर्दी कमी करून घ्यावी. याचबरोबर ठिबकने नायट्रोजनयुक्त खतांचा वापर थांबवून त्याऐवजी फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतांचा वापर वाढवावा. त्यामध्ये झिरो बावन्न चौतीस, झिरो साठ वीस यासारख्या खतांचा वापर करावा. तसेच फॉस्फरिक ॲसिड दोन लिटर झिरो झिरो पन्नास किंवा एस ओ पी आठ ते दहा किलो प्रति एकरी ठिबकने द्यावे. सबक्यानंतर आठ ते नऊ पानांवरती शेंडा टॉपिंग करून घ्यावी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Grape Master यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.